श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा भक्तियोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. अरिमित्री तैसा अर्जुना जया भावो ऐसा मानापमानी सरिसा होतू जाय. त्याप्रमाणे अर्जुना, जो शत्रू मित्र मान अपमान यांच्या ठिकाणी एकसारखी समबुद्धी ठेवतो, तीही ऋतू समान जैसे का गगन तैसा एकची मान शीतोष्णी जया. ज्याप्रमाणे आकाश तिन्ही ऋतूमध्ये एकसारखे समानच असते, त्याप्रमाणे थंडी व ऊन या दोहोंना जो सारखाच लेखतो. दक्षिण उत्तर मारुता मेरू जैसा पंडुसुता तैसा सुखदुःख प्राप्ता मध्यस्थु जो. हे अर्जुना, मेरू पर्वत ज्याप्रमाणे दक्षिणेकडून किंवा उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्याला सारखेच मानतो, त्याप्रमाणे प्राप्त होणाऱ्या सुखदुःखांना जो सारखे लेखून निर्विकार राहतो. माधुर्ये चंद्रिका सरिशी राया रंका तैसा जो सकळिका भूतासमू. ज्याप्रमाणे चांदणे दारिद्र्याला व राजाला सारखेच आल्हादकारक वाटते, त्याप्रमाणे जो पुरुष सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी एक दयाबुद्धीच ठेवतो. आगविया जगा एक सेव्य जैसे उदक तैसे जया ते तिन्ही लोक आकांक्षिती. एक पाणी जसे सर्व जगाला प्यावेसे वाटते, तसे तिन्ही लोक कृपा व्हावी म्हणून ज्याची इच्छा करतात. जो सबाह्य संग सांडोनिया लाग एकाकी असे अंग अंगी सुनी. अंतर्बाह्य संगरूप विषयांचा संबंध सोडल्यामुळे शरीराच्या ठिकाणीच शरीर घालून जो एकटा आहे. श्लोक. तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेता स्थिरमतिर्भक्तिर्मान मे प्रियो नरा ज्ञानोबा तुकाराम. जो निंदे ते नेगे स्तुती न श्लाघे आकाशान लगे लेपू जैसा. ज्याप्रमाणे आकाशाला कशाचाही लेप लागत नाही, त्याप्रमाणे जो निंदा झाली असे समजून खेद मानित नाही व स्तुती झाली असे समजून हर्षही मानित नाही. तैसे निंदे आणि स्तुती मानू करुणी एके पांथी विचरे प्राणवृत्ती जनीवनी. त्याप्रमाणे निंदा आणि स्तुती या दोघांनाही एका पंक्तीस बसवून म्हणजे दोघांनाही सारखेच समजून प्राणाप्रमाणे लोकात व वनात सारखाच वावरतो. साच लटके दोन्ही बोलोनी न बोले झाला मौनी जो भोगिता उन्मनी आरायेना. खरे किंवा खोटे असे दोन्ही प्रकारचे बोलणे सोडून देऊन जो मौन धारण करतो व ज्याला उन्मनी अवस्था भोगताना पुरे म्हणवत नाही. जो यथा लाभेन तोके अलाकेन पारुके पाऊशे विनन सुके समुद्रू जैसा.
प्रारब्धानुसार मिळणाऱ्या सुखलाभाने देखील ज्याला आनंद होत नाही व पाऊस न पडला तरी समुद्र जसा सुकत नाही तसा सुखलाभ न झाला असताही जो खिन्न होत नाही. आणि वायुशी एके ठाई बिढार जैसे नाही तैसा न धरीत काही आश्रयो जो. आणि ज्याप्रमाणे वायू एका ठिकाणी स्थिर राहत नाही त्याप्रमाणे जो एकाच ठिकाणचा आश्रय करीत नाही. आगवाची आकाश स्थिती जेवी वायुशी नित्य वसती तेवी जगची विश्रांती स्थान जया. ज्याप्रमाणे वायू अखंड आकाशात आकाश स्वरूपच होऊन राहतो त्याप्रमाणे संपूर्ण जगत ज्याचे राहण्याचे स्थान असते. हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला. या संपूर्ण चराचरात मी मी म्हणून स्फुरणारा मीच एक आहे असे केवळ व्यतिरेक ज्ञानच नाही तर सर्व चराचर रूपाने मीच एक भासतो असे अन्वय ज्ञानही ज्याच्या बुद्धीत दृढ झाले आहे. मग याही वरी पार्था माझ्या भजनी असता तरी तया ते मी माथा मुकुट करी. अर्जुना, मग मी यावरही म्हणजे व्यतिरेक व अन्वय ज्ञान दृढ झाल्यावरही माझ्या सगुण स्वरूपाचे प्रेमाने भजन करण्याची ज्याला गोडी व श्रद्धा आहे त्याला मी आपल्या शिरावरील मुकुटच करतो, म्हणजे आपल्या शिरावर मुकुटाप्रमाणे धारण करतो. उत्तमाशी मस्तक खालविजे हे काय कौतुक परिमानू करीती तिन्ही लोक पायवनिया. अशा थोर भक्तापुढे माझ्यासारख्या एखाद्याने मस्तक लावावे यात काही आश्चर्य नाही, पण माझ्या या उत्तम भक्ताच्या चरणतीर्थाचा तिन्ही भुवनातील लोक आदर करतात. तरी श्रद्धा वस्तूशी आदरू करिता जाणीजे प्रकारू जरी होय श्री गुरु सदाशिव. जर भगवान शंकर सद्गुरू प्राप्त झाले तरच श्रद्धावस्तूचा म्हणजे माझ्यावरील परमप्रेम वस्तूचा आदर म्हणजे जपणूक कशा प्रकारे केली पाहिजे हे जाणता येते. परी हे असो आता महेशा ते वानिता आत्मस्तुती होता संचारू असे. पण आता हे पुरे, भगवान शंकराच्या थोर प्रेमाचे वर्णन करू लागलो तर आत्मस्तुतीचा संचार होईल, म्हणजे पर्यायाने आत्मस्तुतीच केल्यासारखे होईल. यया लागी हे नोहे म्हणितले रमानाये अर्जुना मी वाहे श्रीतया ते. म्हणून रमापती श्रीकृष्ण म्हणाले, शंकराच्या प्रेमाची थोरवी गात नाही, पण अर्जुना एवढेच सांगतो की अशा भक्ताला मी शिरावर धारण करतो. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊनी आपल्या हाती रिगाला भक्तिपंथी जगा देतू. कारण असा हा माझा भक्त सगुण सायुज्यतारूपी चौथ्या पुरुषाची सिद्धी आपल्या हाती घेऊन ती भक्तिमार्गाने जगाला देत निघाला. कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी, की जळाची ये परी तळवटू घे. कैवल्याचा म्हणजे जीवब्रह्मेकरूप अद्वैत ब्रह्मज्ञानाचा जो अधिकारी असेल त्याला स्वसामर्थ्याने मोक्ष देतो. इतके सामर्थ्य असूनही पाणी ज्याप्रमाणे नेहमी सखोल जमिनीकडे वाहते त्याप्रमाणे तो आपण सर्वांपेक्षा कनिष्ठ होऊन सर्वांना आपल्यापेक्षा परमेश्वर स्वरूप समजतो. म्हणून गा नमस्कारू तया ते आम्ही माथा मुकुट करू, तयाची टाच धरू हृदयी आम्ही. भगवान म्हणतात, अर्जुना, म्हणून आम्ही त्यांनाच नमस्कार करू, त्यांना आपल्या शिरावर मुकुट करू व त्यांचे चरण आम्ही आपल्या हृदयात धरू. तयाची या गुणांची लेणी लेवू आपली वाणी, तयाची कीर्ती श्रवणी आम्ही लेवू. त्यांच्या गुणांचे अलंकार आम्ही आपल्या वाणीवर घालू, म्हणजे त्यांच्या गुणाचे अखंड वर्णन करू व त्यांची कीर्ती हाच कोणी अलंकार आपल्या कानाच्या ठिकाणी घालू, म्हणजे त्यांची कीर्तीच आपल्या कानाने श्रवण करू. तो पहावा हे डोहळे म्हणून अचक्षुषी मज डोळे, हातीचे नीलिला कमळे पुजू तया ते. मी नेत्ररहित असतानाही त्यांना पहावे या उत्कट इच्छेने नेत्र धारण केले व मी लीलेकरता घेतलेल्या हातातील कमळाने त्यांची पूजा करीत असतो. दोवरी दोन्ही भुजा आलो घेऊनी, आलिंगावया लागुनी तयाचे अंग. त्यांच्या शरीराला आलिंगन देण्याकरताच दोन भुजावर आणखी दोन भुजा घेऊन आलो, म्हणजे चतुर्भुज झालो. दोन भुजांनी आलिंगन देऊन आलिंगनाचे पूर्ण सुख भोगता येणार नाही असे वाटून चतुर्भुज झालो. तया संगाचे निसुरवाडे, मज विदेहा देह धरणे गडे, किंबहुना आवडे निरुपमू. भक्ताच्या संगतीत देखील ब्रह्मसुख असते, म्हणूनच मी विदेही असूनही त्यांची संगती करण्याकरता देह धारण करतो. फार काय सांगू, अशा ज्ञानी भक्तांचे मला जे प्रेम असते ते कशाची उपमा देऊन सांगता येण्याजोगे नाही. तेनेशी आम्हा मैत्र येत कायसे विचित्र, परितयाचे चरित्र ऐकती जे. अशा भक्ताशी माझे अत्यंत सख्य असते, यात काही आश्चर्य नाही. पण जे कोणी माझ्या भक्तांचे चरित्र श्रवण करतात तेही प्राणापरोते आवडती हे निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती. तसेच जे कोणी माझ्या भक्तांच्या चरित्राची स्तुती करतात म्हणजे गुणकीर्तन करतात ते देखील मला माझ्या प्राणापेक्षा प्रिय असतात, हे अत्यंत सत्य आहे. जो हा अर्जुना साध्यंत सांगितला प्रस्तुत, भक्तियोगु समस्त योगरूप.
अर्जुना, तुला मी आत्ताच जो संपूर्ण भक्तियोग सांगितला त्यात माझ्याशी ऐक्य करणारे जेवढे योग आहेत त्या सर्वांचा अंतर्भाव होतो. म्हणजे भक्तियोगाने सर्व प्रक्रिया अवगत होतात किंवा साधतात. तया मी प्रीती करी का मनी शिरसा धरी, एवढी थोरी जया स्थितीये. ज्या भक्तिस्थितीची एवढी थोरवी आहे की त्या भक्तिप्रेमामुळेच मीही आपल्या भक्तांचे अत्यंत प्रेम करतो व त्याला शिरावर धारण करतो. श्लोक. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्दधाना मत्परमा भक्तास्ते तीव मे प्रिया. ज्ञानोबा तुकाराम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्याय. ज्ञानोबा तुकाराम. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ते हे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य करीती प्रतिती गम्य ऐकोनी जे. धर्म्य म्हणजे अवश्य आचरणीय व चित्ताला मोहक अशी ही अमृताची धारा म्हणजे अखंड अविनाशी अशी भक्तियोगाची कथा ऐकून जे कोणी आपल्या अनुभवाला आणून घेतील, तैसीची श्रद्धेचे निआदरे जयांचे ठाई विस्तरे जीवी जया थारे जे अनुष्ठिती. त्याचप्रमाणे अत्यंत श्रद्धा व आदर यांच्या योगाने ज्यांच्या ठिकाणी हा भक्तियोग विस्तार पावला व ज्यांच्या अंतःकरणात तो दृढ होऊन जे त्या भक्तीचे अनुष्ठान करतात. परिनिरूपली जैसी तैसीच स्थिती मानशी मग सुक्षेत्री जैसी पेरणी केली. मग चांगल्या मशागत केलेल्या क्षेत्रात जशी पेरणी केली जाते त्याप्रमाणे वर सांगितली तशीच ज्यांच्या मनाची अत्यंत प्रेमळ स्थिती आहे. परिमाते परम करुणी ये अर्थी प्रेम धरुनी हेची सर्वस्व मानुनी घेती जेपे. आणि जे माझ्या सगुण स्वरूपालाच आपली परमगती समजतात, ज्यांना माझ्या सगुण स्वरूपाच्या प्राप्तीचे प्रेम असते व जे माझ्या सगुण स्वरूपाला सर्वस्व मानून घेतात. पार्था गा जगी तेची भक्त तेची योगी उत्कंठा तया लागी अखंड मज. बा अर्जुना, या जगात तेच खरे भक्त व तेच खरे योगी होत. मला त्यांच्याच भेटीची अत्यंत उत्कंठा असते. ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र भक्तिकथेशी मैत्र जया पुरुषा. माझ्या भक्तिकथेशी ज्यांचे सख्य झाले ते पुरुषच खरोखर पवित्र तीर्थ व पवित्र क्षेत्र होत. त्यांच्यासारखे जगात दुसरे काही पवित्र नाही. आम्ही तयाचे करू ध्यान ते आमुचे देवतार्चन ते वाचून यान गोमटे नाही. अशा भक्ताचे आम्ही ध्यान करू, तेच आमच्या पूजेतील देव आहेत. त्यांचा वाचून आम्हाला काही एक गोड वाटत नाही. तयांचे आम्हा व्यसन ते आमुचे निधी निदान, किंबहुना समाधान ते मिळती तै. आम्हाला त्यांचाच छंद असतो, तेच आमच्या द्रव्याचे साठे होत. एवढेच नाही तर त्यांची भेट झाली असताच आमच्या मनाचे समाधान होते. पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादती पंडुसुता, ते मानू परमदेवता आपुली आम्ही. अर्जुना, पण जे कोणी अशा प्रेमळ भक्तांच्या गोष्टी करतात किंवा कथा गातात त्यांना देखील आम्ही आपली परमदेवता मानतो. ऐसे निजजनानंदे तेने जगदादी कंदे, बोलिले मुकुंदे संजयो म्हणे. संजय म्हणतो, धृतराष्ट्रा, आपल्या भक्तजनांचा ब्रह्मानंद व जगद्रूपी कार्याचे मूळ कारण असा जो भगवान श्रीकृष्ण, तो याप्रमाणे अर्जुनाशी बोलता झाला. राया जो निर्मळू निष्कलंक लोक कृपाळू, शरणागता प्रतिपाळू शरण्युजो. राजा धृतराष्ट्रा, जो अविद्यादोषरहित असा शुद्ध आहे, ज्याची कीर्ती कलंकरहित आहे, जो सर्व लोकांवर कृपा करणारा आहे, जो शरणागतावर आईप्रमाणे प्रेम करणारा आहे आणि जो सर्वांना शरण जाण्याला योग्य आहे. पै सुरसहाय शिळू लोकलालन लिळू, प्रणत प्रतिपाळू हा खेळू जयाचा. दैवांचा कैवार घेऊन त्यांना सहाय्य करण्याचा ज्याचा स्वभाव आहे, त्रैलोक्याचे संगोपन करणे ही ज्याची क्रीडा आहे व शरण आलेल्यांचा प्रतिपाळ करणे हाच ज्याचा खेळ आहे, भगवान भजन करणाऱ्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांचा सांभाळ करणारा होतो. जो धर्मकीर्ती धवळू अगाध दातृत्वे सरळू, अतुळ बळे प्रबळू बळीबंधनू. धर्माप्रमाणेच वागणारा अशी ज्याची कीर्ती आहे, अगाध दातृत्वामुळे ज्याचे समवागणे आहे, अमर्याद सामर्थ्याने समर्थ असल्यामुळे जो प्रबळ अशा बळीला बंधन करणारा झाला आहे. जो भक्तजन वत्सलू प्रेमळजन प्रांजळू, सत्यसेतू सरळू कलानिधी. जो आपल्या भक्तजनावर आईप्रमाणे प्रेम करणारा आहे आणि प्रेमळजनांशी निष्कपट आहे, जो आपल्या सत्यस्वरूपाने जगाचे धारण करणारा आहे व जो संपूर्ण कलांचा निधी आहे, तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजांचा सांगे हृदयवाचा ऐकतू असे. जो वैकुंठाचा स्वामी असून आपल्या भक्तांचा सार्वभौम राजा आहे, तो श्रीकृष्ण सांगत असून भाग्यवान अर्जुन श्रवण करीत आहे. आता ययावरी निरूपिती परी, संजय म्हणे अवधारी धृतराष्ट्राते. संजय राजा धृतराष्ट्राला म्हणतो, आता यापुढे भगवान श्रीकृष्ण काय बोलतात ते ऐका. तेची रसाळ कथा मराठिया प्रतिपता, आणि जेल आता अवधारी जो. तीच रसाळ कथा मराठी भाषेच्या रूपांतरात आणली जाईल. आता लक्ष द्या. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावे ती आम्ही, हे पडविलोजी स्वामी निवृत्ती देवी. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावे ती आम्ही, हे पडविलो जी स्वामी निवृत्ती देवी. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां द्वादशोऽध्याय. श्री कृष्णार्पणमस्तू. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आम्ही तुम्हा संतांचे चरण धरावे हेच श्री स्वामी निवृत्तीदेवांनी आम्हाला शिकविले. श्री सद्गुरु कृपेने श्री ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायाचा गूढार्थ दीपिकेसह अनुवाद पूर्ण झाला. तो श्री सद्गुरुचरणी समर्पण असो, श्री कृष्णचरणी समर्पण असो, श्री ज्ञानेश्वर चरणी समर्पण असो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.